काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्ष आघाडीच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार आणि आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या या परींचे पंचक्रोशीमध्ये उपस्थित असलेले या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले सर्वच त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले काळदरी आणि या सगळ्या पंचक्रोशीमधील, खोऱ्यामधील, वीर पंचक्रोशीमधील आणि परींचे पंचक्रोशीमधील सर्व उपस्थित नागरिक, महिला भगिनी, खरं म्हणजे साहेब पुरंदर तालुक्यातली निवडणूक थोडीशी वेगळी आहे. आपल्या सगळ्यांनाच वाटलं असेल, साहेबांना वाटलं असेल की ही विधानसभेची निवडणूक चालली की लोकसभेची. खरं म्हणजे साहेब आमच्याकडे लोकसभेचा उमेदवार हा बेरजेमध्येच नाहीये. ताईंची निवडणूक ही निश्चितपणे पुरंदर तालुक्यामध्ये एकतर्फी त्या ठिकाणी होणार आहे. आज सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी आमच्या आमदारावरती आणि मंत्री महोदयावरती तोंडसुख चांगलंच घेतलेलं आहे. आपल्याला मुद्दामून या ठिकाणी सांगायचंय, 9-9.5 वर्षांपूर्वी एक पोपट आमच्या तालुक्यामध्ये आला. अनेक गोष्टींची वल्गना केली, माझ्या अगोदर सगळ्यांनी त्या गोष्टींच्या सांगितल्या. मगाशी आपली ताई जी युवती काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्राची अध्यक्ष आहे, तिने बोलताना भाषणामध्ये एक उल्लेख केला की आदरणीय ताईंनी मला आशीर्वाद दिले आणि माझ्यासारखी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक मुलगी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची सदस्य झाली. आपल्या मंत्र्यांनी कुणाला केलं? ह्याच भागातून केलं ना, आपल्या मेहुण्याला. मगाशी मयूर मुळीकांनी सांगितलं, या भागामध्ये आपल्या गावामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज हे काढणार होते, 9.5 वर्षात इंजिनिअरिंग कॉलेज काढता आलं नाही. रयत शिक्षण संस्थेच्या या शाळेमध्ये सिनियर कॉलेज सुद्धा त्यांना त्या ठिकाणी काढता आलं नाही. पण आदरणीय ताईंनी त्या ठिकाणी या काळदरी खोऱ्याची त्या ठिकाणी भावना समजून घेतली, परींचे खोऱ्याची भावना समजून घेतली आणि या ठिकाणी सिनियर कॉलेजसाठी स्वतःच्या पवार चॅरिटेबल ट्रस्टमधून आणि स्वतःच्या निधीमधून त्या ठिकाणी या कॉलेजसाठी मदत केली. याला खऱ्या अर्थाने काम म्हणतात. मी माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांनी सांगितलं ते रिपीट करणार नाही, परंतु आदरणीय भुजबळ साहेबांना मला सांगायचंय, खऱ्या अर्थाने साहेब गेली 9.5 वर्ष हा तालुका वनवासामध्ये आम्ही सर्व मंडळी काम करतोय. कारण एक बोलका पोपट मुंबईवरून आला आणि या पोपटाने खरोखर आमचं सर्वांचं जीवन हैराण करून टाकलं. जसा या देशामध्ये एक मोदी आहे ना, तसा एक छोटा मोदी या पुरंदर तालुक्यामध्ये.
आणि यांनी काय केलंय, आमच्या आमच्यामध्येच भांडण लावून दिले, आमच्या आमच्यामध्येच तंटे लावून दिले आणि त्याचा फायदा स्वतः घेत बसला. मगाशी सांगितलं कोणीतरी, पुरंदर तालुक्यामध्ये पाणी आणतो म्हणून 9.5 वर्ष जनतेला वेठीला धरलं आणि कारखाना काढताना नगरला घेऊन गेला. आज जर बघायला गेलं, काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये हे महाशय काय म्हटले, 7,500 10,000 मुलांना मी जेजुरी MIDC मध्ये नोकरीला लावला आणि जेजुरी MIDC मी केली. 1992 ला हे महाशय कुठे होते ते आदरणीय भुजबळ साहेब आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगतील, कारण ती MIDC आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या जेजुरीमध्ये आणि पुरंदर तालुक्यामध्ये झाली. मला कळकळीने आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, या पोपटाला आता आपल्याला मुंबईचा रस्ता दाखवायचा आहे आणि या पोपटाला पिंजऱ्यामध्ये घालून मुंबईला नेण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब आज स्टेजवरती उपस्थित आहेत. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना कळकळी, मला जास्त वेळ नाही घ्यायचा, आदरणीय भुजबळ साहेबांचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. आदरणीय दुर्गाडे सरांनी या ठिकाणी सांगितलं, ताईंनी मांडलेली विधेयकं त्या ठिकाणी सांगितली, खाजगी विधेयकं मांडलेली सांगितली, त्याच्यातला थोडक्यात मतितार्थ मी आपल्या सगळ्यांना सांगतो. जी खाजगी विधेयकं ताईंनी मांडली ना, त्याचा मी अभ्यास केला नीटपणे. आदरणीय झेंडे साहेबांनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलं होतं, त्याच्यामध्ये मी उल्लेख बघितला, एक विधेयक मी वाचलं, सेकंडरी एज्युकेशन पर्यंत, हायर सेकंडरी पर्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना फ्रीमध्ये शिक्षण मिळावं. म्हणजे तुमच्या आमच्या परिवारातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना 12वी पर्यंतचं या देशामध्ये शिक्षण हे फुकट असावं. तुम्हाला आम्हाला त्याची माहिती आहे. आज 8वी 9वी नंतर कॉलेजच्या फी किती असतात, आपल्या मुलांना हायर एज्युकेशनसाठी जाण्यासाठी काय खर्च होतो हे तुम्हा आम्हा सर्वसामान्यांना माहिती आहे. दुसरा विषय, या ठिकाणी महिला भगिनी आहेत, महिलांच्या आरोग्यासाठी दुसरं विधेयक मांडलं, ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये दुसरं विधेयक मांडलं. याची जाणीव आपल्या सर्व तरुण, आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या माणसांना आहे. तिसरं विधेयक मांडलं ते म्हणजे आरोग्याच्या बाबतीमध्ये. आरोग्याच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबांना सर्व सुविधा, त्याच्यामध्ये कॅन्सर पासून सगळ्या रोगांच्यासाठी फ्रीमध्ये आरोग्य सुविधा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम हे कंपल्सरी एज्युकेशन सारखं कंपल्सरी आरोग्य सुविधा हे विधेयक आदरणीय ताईंनी मांडलं. हे मी का सांगतो आपल्या सगळ्यांना, याला काम म्हणतात खऱ्या अर्थाने. हे सर्वसामान्यांचं काम झालं, कारण तुम्हाला मला माहिती आहे आपल्या कुटुंबातला जर एक माणूस जर ना, कुटुंब किती सक्षम असू द्यात, कितीतरी कुटुंब आम्ही बघितली आहेत, सक्षम आर्थिकदृष्ट्या असणारा शेतकरी, सक्षम आर्थिकदृष्ट्या असणारे दोघं शिक्षक नवरा बायको, परंतु परिवारातला एक माणूस आजारी पडल्यानंतर या सगळ्या खाजगी हॉस्पिटलच्या चक्रामध्ये घुसल्यानंतर ते कुटुंब सुद्धा कर्जबाजारी होतं, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. अशी सर्वसामान्य माणसाची विधेयकं त्या ठिकाणी आदरणीय ताईंच्या माध्यमातून लोकसभेमध्ये मांडली गेली. आज समोरचे उमेदवार कशासाठी आलेत? ते निवडणूक लढवण्यासाठी आलेत, विरोध करण्यासाठी आलेत. त्यांना निवडून यायचं नाहीये, त्यांना त्यांची विधानसभेची जागा शाबूत ठेवायची आहे आणि त्याच्यासाठी ते फक्त निवडणूक लढवतात. त्यामुळे मला पुरंदरच्या आणि हवेलीच्या जनतेला विनंती करायची आहे, कुणी आपला वापर करून घेत असला तर वापर करून नाही दिला पाहिजे. आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधली मंडळी आहोत. स्वराज्याची पहिली लढाई या भूमीमध्ये झाली आहे. तुम्हा आम्हा सर्वांनी त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या प्रत्येक शब्दामध्ये त्या ठिकाणी आपण खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आपला स्वाभिमान आपण सगळ्यांनी जागा ठेवला पाहिजे. आज मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आज सर्वसामान्य माणसासाठी काम करणाऱ्या आदरणीय ताईंच्या मागे आपल्या सगळ्यांना उभं राहायचंय. जायच्या अगोदर दोनच गोष्टी मला या ठिकाणी सांगायच्यात. काल मी जाहीरनामा साहेब त्या ठिकाणी बीजेपी शिवसेनेचा वाचत होतो, त्याच्यामध्ये काय म्हटलंय जाहीरनाम्यातली एकच गोष्ट सांगतो, जास्त वेळ नाहीये. 1 लाखापर्यंत 0% व्याजदर. यांना माहित नाहीये वाटतं. पीडीसीसी बँकेमध्ये मी आणि आदरणीय दुर्गाडे सर काम करतो. तुम्ही आम्ही सर्वजण सोसायट्यांचे सभासद आहोत, शेतकरी बांधव आहेत या ठिकाणी. गेली 10 वर्ष ज्या बँकेचं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार करतात, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्या राष्ट्रवादी काँग्रेस जे बोलतं ते करतं. मी जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, येत्या 23 तारखेला आदरणीय सुप्रियाताईंचं घड्याळाचं चित्र आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा 1992ला जसं अजितदादांना आपण त्या ठिकाणी सगळ्यात मोठं लीड दिलं, आदरणीय पवार साहेबांच्या मागे नेहमी हा तालुका जशा प्रकारे राहिला, त्याचप्रमाणे आदरणीय शंकरराव भाऊंच्या मागे आपला हा तालुका जशा प्रकारे राहिला, त्याच प्रकारे पुन्हा एकदा आपल्याला बारामतीपेक्षा जास्तचं मतदान यावेळेस पुरंदर तालुक्याने ताईंचा तालुका म्हणून द्यायचंय, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आदरणीय भुजबळ साहेबांचं पुरंदर हवेली तालुक्यामध्ये मनपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. आम्ही सगळीच मंडळी साहेब चातकासारखी आपली सगळ्यांची वाट बघतो आहोत. आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सबस्क्राईब करा महाराष्ट्र वार्ताला, तसेच आपल्या परिसरातील बातम्या सगळ्यात पहिल्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.